चला.
अय शोपीस कुठं?
तुम्ही कोण विचारणार आहे मला कुठं?
नवरा आहे नवरा.
नवरा होते, आता नाहीये.
होते?
हा.
म्हणजे मी तिकडे गेलो ना सगळंच नातं संपलं का?
हा का? तुमच्यासाठी नवस केला, तुमच्यासाठी उन्हात आता तिकडे वैरण घेऊन गेले गोशाळेत, ते नाही आठवत का? हा नवरा तिकडे गेला, सुनी सोनी लागती का?
अरे मी फाटक्या चपला घालतोय.
मग मी काय करू? उपकार करताय माझ्यावरती फाटक्या चपला घालून? हा नाही सुनी लागते ना गोड. मला खोटं बोलून तिच्याकडे जायचंय ना. इथून पुढे तुम्हाला शेवटची वॉर्निंग, माझ्या मधी मधी करायचं नाही.
हा.
मी तुमची बायको नाही, तुम्ही पण माझा नवरा नाही. तुम्हाला जसं वाटन तुम्ही वागताय ना, मी पण मला जसं वाटन तसं वागन.
सात फेरे घेऊन लग्न लावलंय.
तुम्हाला एक किंमत त्याची, मी का ठेवू?
मग? किंमत आहे का माझी?
तुम्हाला एक किंमत?
तो ह्या वैतागानं मी निघून गेलतो.
तुम्हाला एक किंमत? त्या बाईमुळे किती वेळा संसार मोडलाय आपला, तुम्हाला किंमत नाही ना. माझ्याकडून कसली अपेक्षा करता का?
अरे त्या बाईचं कशाला परत नाव घेते?